STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
त्याला याला घेऊन जा आणि ते मला एक्सरे काढून द्या सांगितलं.
एक्सरे काढलाय, त्याला उद्या म्हणले वाटतं. त्याला पेन सहन होईना हा.
गर्दी जास्त झाली. माझा नंबर घे. काय म्हणते?
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
रुग्णालयात अनेक मुलं या ठिकाणी विषबाधा झाल्यामुळे दाखल करण्यात आलेले आहेत. त्यांच्यावर ग्रामीण रुग्णालयात अनेक डॉक्टर या ठिकाणी उपचार करत आहेत. नेमका काय प्रकार घडला हे बोलण्यासाठी आपल्या सोबत नलवडे सर आहेत. सर, काय नेमकं घडले, काय झालं?
सकाळी एक 11च्या सुमारास आपल्याकडं जवळजवळ शासकीय निवासी शाळेतील सुरुवातीला एक 5 ते 7 मुलं शिक्षक घेऊन आले होते की सगळ्यांच्या पोटात दुखतं आणि उलटे होतात. मग आम्हाला जरा शंका आली की एकदम 5-6 मुलं आहेत म्हटल्यानंतर जरा काहीतरी असू शकतं, म्हणून आम्ही ते 5-6 मुलांना आत घेऊन ट्रीटमेंट करेपर्यंत शाळेतून जवळजवळ आपल्याकडं त्याच शिक्षकांद्वारे 22 मुलं आणली गेली. त्याच्यामध्ये त्यांचं कालची हिस्ट्री आम्ही घेतली तर काल त्यांच्या शासकीय शाळेमध्ये जेवण होतं, नॉनव्हेज जेवण होतं. ते खाल्ल्यानंतर त्यांना सकाळी 3 वाजल्यापासून काही काही मुलांना संडास उलटीचा त्रास चालू झाला. त्यानंतर तो प्रकार वाढत गेला आणि अशी एक 22 मुलं आपल्याकडे आता ऍडमिट झालेली आहेत. सगळ्या मुलांना आपण ऍडमिट करून घेतलेलं आहे, त्यांना ट्रीटमेंट चालू केलेली आहे. सिरियस असं 1-2 मुलांना थोडा जास्त त्रास होता, त्यांना आपण आपले बालरोग तज्ज्ञ आहेत आणि आपल्या विट्यातील खाजगी डॉक्टर पण आपण बोलवून घेतलेले होते, त्यांच्याद्वारे ट्रीटमेंट चालू केलेली आहे. सध्या सर्व मुलं स्टेबल आहेत, परंतु आता त्यांना आपण 24 तास तरी अंडर ऑब्झर्वेशन ठेवणार आहोत. त्यानंतर जर आपल्याला काही इमर्जन्सी वाटलं तर आपण सगळ्या अँब्युलन्स स्टँड बाय ठेवलेले आहेत. जर तसं काही वाटलं तर आपण एखादा सिरियस जर झाला तर सिव्हिलला पण पाठवून देणार आहे. तसेच आपली ती शाळा जिथं आहे तिथं पण आपण आपले डॉक्टर्स आणि अँब्युलन्स पाठवलेली आहे.
कोणत्या शाळेत घडलाय?
शासकीय निवासी शाळा जी ITI college जवळ आपली वसतिगृह प्लस शाळा आहे तिथं घडलेला हा प्रकार आहे. मुख्याध्यापक पण इथं आलेले आहेत, त्यांना पण आम्ही सगळी डिटेल्स माहिती विचारली तर ते म्हटले होते की आम्ही रेग्युलरचं जेवण बनवतो त्याप्रमाणेच बनवलं होतं. टोटल 50 ते 60 मुलं जेवली होती, पण त्यातल्या 20-25 मुलांना त्रास झाला म्हणून आम्ही दाखवायला घेऊन आलतो, अशी त्यांनी आपल्याला हिस्ट्री दिलेली होती. आता त्या शाळेत पण आपण आपली टीम पाठवलेली आहे, जेणेकरून तिथं काही मुलांना त्रास जर झाला किंवा त्यांच्या काही तपासण्या असतील तर ते आपण करून घेतोय आणि ट्रीटमेंट चालू आहे. पेशंट सगळे अंडर ऑब्झर्वेशन आपण ठेवणार आहोत आणि तसं आम्ही आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना, सिव्हिल सर्जन साहेबांना, DHO साहेबांना कळवलेलं आहे. आपल्याबरोबर तालुका वैद्यकीय अधिकारी आणि त्यांची टीम पण उपलब्ध आहे आणि सगळे ट्रीटमेंट आपण करतोय.
आपली सगळी वैद्यकीय टीम या ठिकाणी उपचार करत आहे. आमदार साहेबांनी देखील या ठिकाणी भेट घेतली, त्यांनी देखील पाहणी केली, काय सांगितलं त्यांनी?
आमदार साहेबांनी आपल्याला सांगितलं की सगळ्या मुलांना ट्रीटमेंट व्यवस्थित चालू ठेवा, काही जर गरज लागली तर इमर्जन्सी त्यांच्याशी संपर्क करण्यासाठी त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तसेच त्यांनी अजून सांगितलं की जर का पुढची ट्रीटमेंट काही लागली तर खाजगी डॉक्टरांची मदत आपण घेणार आहोत या संदर्भात. शक्यतो आता आमच्याकडे सर्व मुलं स्टेबल आहेत, आपल्याकडे भरपूर टीम उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता टीम भरपूर उपलब्ध आहे आणि सगळं स्टेबल झालेलं आहे. तरी आपण प्रिकॉशन म्हणून
काळजी.
Loose motion.
Loose motion कधीपासून काय खाल्ल्यानंतर?
हा, सकाळीपासून.
बर, आता कमी आहे का?
हो.
बर, तुला काय होतंय?
मला पण लूज मोशन होत आहे आणि रात्री खाल्लेलं फळ, कलिंगड, दूध त्याच्यामुळे.
रात्रीपासून त्रास सुरू झाला का?
नाही, सकाळी उठलो पण सकाळपासून झालाय त्रास.
तर या ठिकाणी तुम्ही बघितलं की विटा ग्रामीण रुग्णालयात विषबाधा झाल्यामुळे ही मुलं या ठिकाणी आणण्यात आलेली आहेत. त्यांच्यावर ग्रामीण रुग्णालयात या ठिकाणी उपचार सुरू आहेत. परंतु सध्या जर आता बघितलं तर या मुलांची प्रकृती आता धोक्याबाहेर आहे, कुठलीही काळजी करण्याचं कारण नाही. कॅमेरामॅन रोहित सोबत मी चंद्रकांत जाधव, STAR News Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.